नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त भाग तुम्हाला बघायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण लवकरच मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण तुम्हाला असं वाटतं ना की आपले अर्णव आणि ईश्वरी कधी लग्न करतात. आता लावण्याची जे काही मालिकेमध्ये अर्णवचं लग्न ठरलेलं आहे, परंतु हे बघा मित्रांनो, ते लग्न तर होणार नाही, परंतु आता खूप काही ट्विस्ट आता ह्या मालिकेमध्ये आपल्याला असे बघायला मिळणार आहे. राकेशला त्याच्या पापाची शिक्षासुद्धा मिळते आणि ईश्वरीसमोर आता ह्या राकेशचं सत्य तर आता आलेले असते. तेव्हा आता कालच्या ट्विस्टमध्ये आपण असं बघितलं होतं की आता घरच्यांनी सगळ्यांना म्हणजे ईश्वरीला राकेशचं सत्य हे अंजलीला सांगण्यासाठी सांगितलेले होते, परंतु ईश्वरी खूप मोठ्या मनाची असते. आपल्या अर्णव सरांची एकुलती एक बहीण आहे आणि अंजली, आणि एकतर अंजलीताई ही प्रेग्नेंट असल्यामुळे आता त्यांचा संसार उद्ध्वस्त होऊ नये आणि आपलं जे काही राकेशचे नातं जे जोडलं नातं नाही तर ते नातं मात्र तुटले आणि त्या नात्यातून अगदी आपल्या मनात तर त्या नात्याविषयी प्रेम नाहीच, मग त्या नात्यातून मोकळं होणं हेच आपल्यासाठी चांगलं आहे. अंजलीताईचा संसार वाचवण्यासाठी आणि अर्णवच्या प्रेमासाठी मात्र ईश्वरीने आता घरामध्ये कुणाला काही सांगितलेले नसते, कारण आता ते मंगळसूत्र ईश्वरीच्या हातात तुटून जरी पडलेलं असतं पण आपल्या ईश्वरीने अंजलीला वचन दिलेलं असतं की हे बघा अंजलीताई, इथून पुढे मी असताना तुमच्या संसारावर कोणतंही संकट नाही येऊ शकत, तुम्ही घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. त्यानंतर आता ईश्वरी घरी येते. आता घरी आल्यानंतर जयात्या तर आता त्या राकेशवर दातच खात असते. तर आता ती ईश्वरीला विचारते की ईश्वरी, अगं तू अंजलीला हे सर्व सांगितले का? राजा शिर्क्यांच्या घरामध्ये सर्व काही तू कळवले का? तर ईश्वरी म्हणते की हे बघ आत्या, मी जर अंजली ताईंना इतकं सगळं काही सांगितले असते तर त्यांचा अगदी किती मोठा विश्वासघात झाला असता. एकतर अंजलीताई आपल्या नवऱ्याला देवाप्रमाणे मानतात, देव म्हणून त्याची पूजा करतात आणि राकेशजी ज्या वृत्तीचे आहे ते काहीही त्यांना माहिती नाही. त्यामुळे हे बघ, मला असं वाटतं की जर आपण हे त्यांना सांगितलं तर नम्रताताईचा संसारसुद्धा मोडू शकतो. कारण मित्रांनो हे बघा, नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न ठरलेलं आहे आणि ते लग्न मोडू नये, कारण नम्रताचं एक लग्न ऑलरेडी मोडलेले असते. म्हणून आता नम्रताच्या आनंदासाठी ईश्वरीने इतका मोठा त्याग करून सर्व सत्य आपल्या मनात आतल्या आत दाबून ठेवलेले असते. आपलं किती काही झाले तरी आपल्याला शेवटी जे काही आपलंसुद्धा लग्न जमेल, राकेशने धोका दिला तर आपल्यासाठी सुद्धा छान असा कोणीतरी मुलगा येईल असं ईश्वरीला वाटत असतं. परंतु हे बघा मित्रांनो, ज्याच्या मनात चांगली भावना आहे तर देव त्याचं खरंच कल्याण करत असतो. म्हणजे हे बघा, आपल्या ईश्वरीला तर अर्णव मिळणार असतो आणि जे काही होतं तर ते चांगल्यासाठीच घडत असते.
आणि आता इकडे म्हणजे अर्णव तर आता हा आपल्या ईश्वरीच्याच प्रेमात असतो आणि ईश्वरीने राकेशशी लग्न करण्यासाठी होकार दिला, त्यामुळेच त्याने अगदी घाईने लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो. परंतु आता जेव्हा आता अंजली ही अर्णवला सांगणार असते की ईश्वरीचं सुद्धा आता लग्न मोडलेलं आहे, परंतु त्या अगोदरच आता अर्णवने स्पष्टपणे लावण्याला समजावत हे लग्न मोडलेले असते. आणि आता घरी आल्यानंतर जेव्हा आता ईश्वरी ही सगळं काही सुप्रिया आणि यांना सर्वांना सांगते की अंजली ताईंना हे सत्य सांगून द्यायचे नाही, तेव्हा आता ईश्वरीचा खरंच जयात्याला तर खूप असा अभिमान वाटतो. जयात्या म्हणते की हो ना ईश्वरी, खरंच तू खूप मोठ्या मनाची आहे, आपल्या बहिणीचा तू विचार केला. पण नम्रता म्हणत असते की हे बघ आत्या, मला काही माझ्या लग्नाचं घेणे नाही आणि जर ईश्वरीच्या बाबतीत हे सर्व घडले तर त्या नराधमाला शिक्षा ही व्हायलाच हवी. त्यामुळे आता हे सत्य मी आकाशला सांगणार म्हणजे सांगणारच, कारण हे जे काही आहे तर ते लपून नाही ठेवू शकत. त्यावर आता ईश्वरीही आता इकडे म्हणजे नम्रताला समजावते की नमू हे बघ, माझं ऐकून घे, असं काही घाईने निर्णय घेऊ नकोस. एकतर अगोदरसुद्धा तुझं लग्न मोडलं होतं आणि आता हे लग्न जर मोडले तर तुझं आयुष्य बर्बाद होईल. अगं तुझ्या जीवनामध्ये इतका आनंदाचा क्षण आलेला आहे तर तो क्षण असा गमावू नको, कारण खरंच आकाश सर खूप चांगले आहेत आणि ते नक्की तुला अगदी खुश ठेवतील. म्हणून आता ईश्वरी ही खूप समजावते. तर जयात्याला आणि ह्या सुप्रियाला आपल्या ईश्वरीचा खूप असा अभिमान वाटतो. खरंच जे काही आता मोठ्यांना निर्णय घेणं जमलं नाही तर ते निर्णय अगदी सहजपणे ईश्वरीने घेतला, म्हणून आत्या ही ईश्वरीचं खूप असं तोंड भरून कौतुक करते, तिला मिठी मारते. तर आता सुप्रिया ही नम्रताला मिठी मारते आणि नम्रताला म्हणते की प्लीज तू आकाशला काही सांगू नको, इतक्या दिवसांनी तुझ्या अगदी ह्या पदरात आनंद पडलेला आहे तर तो आनंद असा गमावू नको. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णवने हे लग्न मोडलेले आहे हे फक्त लावण्याला माहिती असते. लावण्य आपल्या बॅग वगैरे सगळं काही भरत असते. अर्णव आता रूममध्ये येतो. अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, तू जो काही निर्णय घेतला तो मला मान्य आहे, परंतु तू घरच्यांपासून हे का लपवतेस? आणि एकतर उद्या आकाश आणि नम्रता ह्या दोघांचं सुद्धा लग्न आहे आणि त्यात म्हणजे त्या दिवशी आपलंसुद्धा लग्न होते, मग आता उद्या हे सर्व कसे सर्वांना सांगायचे? तेव्हा मात्र आता लावण्य म्हणत असते की हे बघा म्हणजे ए एस आर, तू काही काळजी करू नको, मी सगळं काही उद्या व्यवस्थित ठीक करेल. म्हणजे उद्याही सत्य सर्वांसमोर कसं सांगायचं आहे हे मी सांगेलच. त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वर म्हणजे लावण्याची माफी मागतो, मला माफ कर, मी कधीही तुझ्याबरोबर लग्न करणारच नव्हतो, परंतु घरच्यांसाठी हा निर्णय मला घ्यावा लागला, परंतु मनाविरुद्ध हे लग्न मी नाही करू शकत. तेव्हा आता लावण्य ही बॅग वगैरे भरून तेथून निघून जाणार असते. फक्त नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न होईपर्यंत ती आता थांबलेली असते. कारण आता मित्रांनो लावण्याच्या स्वभावामध्ये खूप असा चेंज झालेला असतो, त्यामुळे मात्र आता सर्व काही हे ठीक होत असते. अगोदर मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांच्या लग्नाला मात्र वल्लरीचा खूप असा विरोध असतो. परंतु आता मित्रांनो हे बघा, नम्रता आणि आकाश या दोघांचं कसं जुळून आलं, तर हा व्हिडिओ आता आपण एकदा एके दिवशी म्हणजे लवकरच तुम्हाला मी सांगेल. आणि त्यांचीही आता ही जी लग्नाची घडी आहे तर ती वल्लरीमुळे विस्कळीत कशी झाली होती आणि त्यासाठी अर्णव आणि ईश्वरीने प्रयत्न करून या दोघांना एकत्र कसे आणले. कारण आता ईश्वरी आणि अर्णवला नम्रता आणि आकाश एकमेकावर प्रेम करणार हे सत्य समजल्यानंतर जेव्हा आता आकाश हा घर सोडून जातो, कारण वल्लरी या लग्नाला तयार नसते आणि तेव्हा आता सर्व काही आ अर्णव हा व्यवस्थित करतो आणि अंजली आणि आजी मात्र स्वतःहून नम्रताचा जे काही रिश्ता आहे तर तो घेऊन मात्र आता तिकडे जयुआत्या आणि सुप्रियाच्या घरी जातात. तेव्हा कुठे आता ह्या लग्नाला मागणी मिळते. तर आता ह्या राकेशने मात्र ईश्वरीच्या वडिलांची जी अवस्था करून ठेवलेली असते, म्हणजे त्यांना अटॅक येऊन जो काही पॅरालिसिसचा आजार झालेला असतो त्यात म्हणजे आता त्यांना एक खूप मोठा असा धक्काच बसलेला असतो, कारण आपल्या ईश्वरीचं लग्न हे मोडलं म्हणून सर्वांना खूप वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी आता सगळेजण छान तयार होतात. जेव्हा आता नम्रता ही इतकी छान अगदी नवरीच्या वेशात बाहेर तयार होऊन येते तर अगदी डोळे भरून सुप्रिया, जयुआत्या आणि संजय हे तिच्याकडे पाहत असतात. संजयला आता आपल्या ईश्वरीचं खूप वाईट वाटत असतं, कायम त्याचे डोळे भरून येत असतात. तेव्हा आता नम्रताला त्या अगदी वेशात पाहून सर्वांच्या डोळ्याचे पारणे फिटते. एकदा आपल्या नम्रताचं जे काही सुख तिच्यापासून हिरावून घेतलं गेलं होतं, आज मात्र तिला तो आनंद परत मिळणार आहे आणि आकाश खरंच खूप चांगले आहेत म्हणून सर्वांना आकाशचं कौतुक वाटत असतं. त्यानंतर आता ईश्वरीसुद्धा खूप छान तयार झालेली असते, परंतु त्या अगोदर आता नम्रताला म्हणजे आकाशचा फोन आलेला असतो. आता आकाशचा फोन आलेला आहे हे बघून मात्र आता नम्रता तर लाजते, खुश होते. तर आकाश तिला विचारत असतो की कशी आहे, तयार झाली की नाही, मला व्हिडिओ कॉल वगैरे कर. तेव्हा लगेच आता ईश्वरी आकाशची गंमत करण्यासाठी नम्रताच्या हातातून मोबाईल घेते आणि मोबाईल घेऊन तीच आता नम्रता बोलत आहे असा आवाज काढत मात्र आकाशशी बोलत असते. परंतु तिकडे होतं काय, तर तिकडे मित्रांनो आकाशच्या हातातून आता अर्णव फोन घेतो. अर्णव आता फोन घेऊन ईश्वरीशी बोलत असतो. आता ईश्वरीला काही ओळखत नाही, तर ईश्वरी म्हणते की काय कसं वाटतं आज, आणि ती नम्रताच्या अगदी आवाजात बोलत असते, माझ्या नावाची अंगठी तुम्ही तुमच्या बोटात घातली, काय खूप छान वाटतं ना. आणि एकतर आज आपल्या लग्नाचा जो काही म्हणजे दिवस आज आहे तर तो मात्र आता इतका छान दिवस आहे, कसं वाटतं आता आपण एकत्र येणार आहोत, असे छान असे गप्पा ती करत असते. आता अर्णवला तर खूप छान वाटतं, परंतु अर्णवला छान वाटतं, परंतु हे बघा मित्रांनो, आता ईश्वरीला अर्णव लगेच म्हणतो की मी अर्णव राजेशिर्के बोलत आहे, आकाश नाही. आता ईश्वरी खूपच घाबरते, तत आणि मम करत असते, परंतु आता लगेच ती घाईने फोन ठेवते, खूप घाबरलेली असते. आणि चला आता सगळेजण इतके छान तयार होतात, ईशूचं रूप इतकं छान दिसत असतं, ईशू इतकी खुश असते. आणि अंजलीला आता म्हणजे इकडे सुद्धा तिचीसुद्धा खूप तयारी सुरू असते, कारण अंजली आता म्हणत असते की अरे आकाश हे बघ हा तुझा सूट आहे आणि हा तुझा कुर्ता वगैरे आहे ना, तर हे बघ मला आज दोन लग्न असल्यामुळे मात्र आता इतकी घाई गडबड आहे. तेवढ्यात मात्र आता सगळेजण तेथे येऊन पोहोचतात. आता सगळेजण आल्यानंतर लगेच आता म्हणजे इकडे राजा शिर्केंच्या घरामध्ये सगळेजण लग्नासाठी आलेले असतात. आता लग्नासाठी आलेले असताना मात्र लगेच म्हणजे आजी आणि अंजली विचारतात की अगं ईशू, अगं तुझा मंगेतर नाही आला, म्हणजे तुझं ज्या मुलाशी लग्न होणार होते तर तो राकेश नाही आला. तेव्हा मात्र आता हा राकेश समोर असतो. आता राकेशला समोर बघून आत्या आणि बाकीचे सर्वजण आहे तर ते खूप रागाने बघत असतात. तर अंजली लगेच आरतीचं थाळी आणण्यासाठी आत जाते आणि नम्रता आणि ईश्वरी यांचं छान असं औक्षण करते. सर्वजण खूप खुश असतात. त्यानंतर अर्णव हा लावण्याच्या रूममध्ये असतो, तो तिला व्यवस्थित समजावतो आणि हे बघ आज मात्र हे सत्य आपल्याला सर्वांच्या समोर सांगायचं आहे, परंतु जाताना मात्र आता लावण्य तू एकटी नाही जाऊ शकत बाहेर, आपण दोघांनी एकत्र जायचं. लावण्य म्हणते की नाही अर्णव, ए एस आर अगोदर तू जा, मी नंतर येते. अर्णव म्हणतो की नाही, आपण दोघे सोबतच जाऊ. त्यानंतर मात्र आता इकडेच अंजलीने सर्व काही पूजा वगैरे केल्यानंतर आजी पुन्हा विचारते की ईश्वरी अगं तुझे होणारे जे काही आहे तर तो राकेश नाही आला. तर आता लगेच अंजली खोटं बोलते. अंजली म्हणते की अगं आजी त्यांना काहीतरी बाहेरगावी काम होते, अचानक जावे लागले, त्यामुळे ते नाही येऊ शकले, मला कालच ईश्वरीने सर्व काही सांगितले. तेव्हा आता लगेच ईश्वरी ही अंजलीकडे पाहतच असते आणि घरातील सर्वजण आता पुढे जातात राकेशकडे रागाने बघत. आता ही म्हणजे ईश्वरी अंजलीला thank you बोलते, कारण आता तुम्ही वेळ मारून घेतली, लोक कुणाला काही खरं सांगितले नाही. तेव्हा आता अंजली म्हणते की हे बघ ईश्वरी, हे बघ ईश्वरी, जो कोणी हा राकेश असेल तर त्याला सुद्धा माहिती नसेल की त्याने इतकं चांगलं अगदी ठरलेलं लग्न मोडलं आणि तुला सोडले, खरंच कमनशिबी तोच आहे. म्हणून अंजली आता त्या जे काही होणारा राकेश आहे त्याबद्दल बोलत असते, परंतु राकेश तर समोर हे सर्व ऐकत असतो आणि अंजली आता थोडंसं बाजूला जाते तर ईश्वरीसुद्धा जायला निघते. राकेश लगेच आता ईश्वरीला थांबवतो आणि ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, खरंच thank you, तू अंजलीला काही सांगितले नाही म्हणून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा, जर तुम्ही आणखीन माझ्या जवळ येण्याचा आणि माझ्याबरोबर बोलण्याचा जरी प्रयत्न केला तर मात्र मी तुमचा पर्दाफाश करण्यासाठी मागे पुढे बघणार नाही. शेवटची संधी आताही तुम्हाला आहे, जर तुम्ही सुधारलात, अंजली ताईशी व्यवस्थित वागलात तरच मात्र मी शांत आहे, नाहीतर मी तुम्हाला अगदी सगळ्यांच्या समोर तुमचंही खरं सत्य शोधून येईलच. त्यानंतर मात्र आता आजी लगेच आता राकेशला आवाज देते आणि राकेशला म्हणते की हे बघा, नम्रता आणि नम्रताच्या घरचे आहे त्यांच्याशी मी तुमची ओळख करून देते आणि हे सुद्धा इंदोरचे आहेत. यांनी आपल्या दोन्ही मुलींना इतके छान असे संस्कार दिलेले आहेत. त्यांचे संस्कार बघून अगदी खरंच या घरामध्ये वातावरण अगदी फुलून निघेल. नम्रतासारखी अगदी इंदोरची ही अगदी संस्काराने भरलेली मुलगी आपल्या घरात आलं ते आपलं नशीबच समजायचं. तेव्हा आता आत्या मात्र ही राकेशवर धावून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण आता सुप्रिया आणि ईशू तिला शांत करतात. त्यानंतर मात्र आता राकेश आणि यांची जशी ओळख नाही असे मात्र आता राकेश दाखवत असतो आणि सर्वजण आता लगेच राकेशकडे रागाने पाहत असतात. त्यानंतर मात्र आता लावण्या आणि अर्णव ह्या दोघांनी ठरवलेलं असतं की आता मात्र घराच्या सगळ्या सगळ्यांच्या समोर हे सत्य सांगायचं. आता घरात पाहुणे मंडळी खूप आलेले असतात. ईश्वरी आता नम्रताला तिकडे लावण्याची रूम दाखवते आणि लावण्य तयार झालेली असते. ईश्वरी आता धावतच येते. अर्णव सारखा तिच्याकडे एकटक बघत असतो, कारण आज ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. आणि आता ईश्वरी आणि ज्या नम्रताला तयार करते आणि लावण्य काही तयार होत नसते. तेव्हा मात्र आता न ईश्वरी विचारते की लावण्य मॅडम तुम्ही का अजून तयार झाला नाहीत, काय झाले आणि तुम्ही जो जो काही आपला लग्नाचा ड्रेस आहे तर तो सुद्धा अजून घातलेला नाही आणि अगदी असं साध्या ड्रेसमध्ये का आहात तुम्ही? तर लावण्य काही बोलत नसते. लावण्य खूप रडत असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्यानंतर मात्र आता आजीही आता सगळेजण आल्यानंतर ईश्वरी आणि लावण्य ह्या दोघींना डान्स करायला सांगते. तेव्हा आता लावण्याच्या डोळ्यात पाणी येत ती डान्स करत असते आणि ईश्वरीसुद्धा खूप डान्स करते. तर अर्णव पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडलेला असतो. आता सगळ्यांच्या समोर शेवटी अर्णव हा आजी आणि घरातील सर्वांना बाजूला घेतो आणि सगळ्यांच्या समोर सांगतो की मी आणि लावण्य हे लग्न नाही करत, हे लग्न फक्त एकच होईल की नम्रता आणि आकाश या दोघांचं. तेव्हा आता घरातील सर्वांना तर धक्काच बसतो आणि अंजली, अविनाश मामा आणि आकाश यांना आनंद झालेला असतो, कारण अर्णव लावण्यासोबत लग्न करायला नकार दिला म्हणून. तेव्हा आता मित्रांनो अर्णव हे लग्न तर मोडतो, ते पण आता आकाश आणि नम्रता या दोघांचं लग्न तर आता धुमधडाक्यात होतो. तर आता ज्या लग्नात ईश्वरीने जो डान्स केलेला आहे तो बघून अर्णव हा ईश्वरीला परत माफ करून तिच्या प्रेमात कसा पडतो आणि ईश्वरीचं लग्न त्याचं कसं होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.